माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
वाघाची कातडी व हस्तिदंत तस्करी करण्यासाठी जवळ बाळगणाऱ्या टेंभुर्णीतील ढवळेनगर येथील एका घरावर solapur ग्रामीण पोलीस, टेंभुर्णी पोलीस व वन विभागाच्या संयुक्त पथकाने छापा टाकून घरातून एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वाघ सदृश्य वन्यजीव प्राण्याचे सोलून काढलेले कडक झालेले कातडे, अंदाजे 2.5 लाख रुपये किमतीचे कातडे तसेच 1 लाख रुपये किमतीचा एक हस्तिदंत असा एकूण सुमारे 3.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. शनिवारी सायंकाळी पोलिसांनी हा छापा टाकून त्याला पकडले. या प्रकरणी एका संशयित आरोपीस पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयामध्ये हजर केले असता पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अमोल विजयकुमार शहा, वय वर्ष 45 असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव असून याविषयी पोलिसांनी कडक कारवाईला सुरुवात केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.